नमस्कार मित्रांनो, आजकाल उच्च शिक्षणासाठी सर्वांना जे आहे विदेशामध्ये द्याय जायचं आहे आणि विदेशातून चांगलं शिक्षण घ्यायचं आहे. त्यासाठीच उच्च शिक्षणासाठी भारतीय जे आहे कुठल्या देशांना सर्वात जास्त पसंती देत आहे ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. गेल्या दोन दशकांमध्ये परदेशात शिकणाऱ्याची भारतीय विद्यार्थ्यांची संख्या ही वाढली आहे. सर्वाधिक चार लाखाहून अधिक विद्यार्थी एकटा कॅनडामध्ये आहे. तर चार लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी जी आहे कॅनडाला पसंती दिलेली आहे. त्याच्या खालोखाल अमेरिका आणि इंग्लंडला मग प्राधान्य दिलेले आहे. उच्च शिक्षणासाठी ऑस्ट्रेलिया आणि जर्मनीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे सुद्धा प्रमाण लक्षणीय आहे. तर कॅनडामध्ये तब्बल चार लाख सत्तावीस हजार, अमेरिकेमध्ये तीन लाख सदोतीस हजार सहाशे तीस, तर यू केमध्ये एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी, यू के म्हणजेच इंग्लंड. ऑस्ट्रेलियामध्ये तब्बल एक लाख बावीस हजार, जर्मनीमध्ये बेचाळीस हजार, तर यू एमध्ये पंचवीस हजार, रशियामध्ये भारतीय विद्यार्थी चोवीस हजार नऊशे चाळीस, किर्गिस्तानमध्ये सुद्धा सोळा हजार पाचशे आहे, जॉर्जियामध्ये सोळा हजार शहाण्णव, कझाकिस्तानमध्ये नऊ हजार सातशे पंच्याऐंशी, फिलिपाईन्समध्ये नऊ हजार सहाशे पासष्ट, फ्रान्समध्ये नऊ हजार पाचशे, चीनमध्ये आठ हजार पाचशे ऐंशी, बांगलादेशमध्ये सुद्धा भारतीय शिकत आहे आठ हजार पाचशे चौतीस आणि इतर जे देश आहे त्याच्यामध्ये सुद्धा चौऱ्याऐंशी हजार तीनशे चार भारतीय विद्यार्थी शिकत आहे. तरी मित्रांनो, सर्वात जास्त जी पसंत दिलेली आहे ती कॅनडा, अमेरिका आणि यू के हे जे आहे तीन देश टॉपमध्ये आहे. त्याच्या खालोखाल ऑस्ट्रेलिया, जर्मनी आणि यू ए ई आणि रशिया हे प्रामुख्याने आहेत. तरीही तुम्हाला काय वाटतं नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि तुम्हाला कुठला देश आवडतो परदेशी शिक्षणासाठी हे सुद्धा कमेंट करा.